सर्वप्रथम हे लोक बांगलादेशमधून मुलं आणतात, जवान जवान मुलं. ती मुलं असतात, ते काय किन्नर नसतात. ते सकाळी आपल्यासारखी साधारण पॅन्टशर्टवर मुलं असतात. त्याच्यानंतर रात्री मेकअप, लाली वगैरे लावून जंगलामध्ये उभे असतात. जंगलामध्ये म्हणजे बोलत हे झाडकी, जसं टिळकनगर, पनवेल, रे रोड, ह्या सगळ्या ठिकाणी उभे असतात. आणि हा संपूर्ण हा जो ह्या लोकांचा रॅकेट आहे ना, कसं असतं, एखादा कोण सेक्स करायला कोण एक व्यक्ती आली, त्याला झाडकीमध्ये घेऊन जातात. मग त्याचे कपडे काढायचे, त्याचं पाकिट मार, त्याचं सोनं चोर, हे सगळं चालू असतं. आणि हे सगळं चालू असताना हा सगळा पैसा किन्नरमा सामाजिक संस्था त्याच्यामध्ये हा जमा होतो. आणि ह्याचा मुख्य सलमा खान ही मुख्य आहे. खरा आरोपी ह्याच्या मागं सलमा खान आहे, हा यांचा मुख्य गुरु आहे. marathi जनता आपली जेवढी जी लोकशाही आहे, हा जनतेला लुटलेलं आहे लोकांनी. ह्याचं पाकिट मार, त्याचं पाकिट मार, साडी घालून बदाय बस्ती मागायला द्यायचं. हिंदू किन्नर आता मुंबईमध्ये बदाय बस्ती करत नाही, त्याचं कारण बाबू अलियन खानची चालते इकडं, त्याचेच किन्नर मागणार इकडं. तुम्ही असली किन्नर करण्याची माहिती घेऊ शकता आणि माझ्याकडे पुरावे. ह्याचा खरा आरोपी आणि आतंकवादी हा सलमा खान आहे. आणि बाबू अलियन खान हा सगळं कलेक्शन पुऱ्या मुंबईमध्ये जेवढे रेड लाईट एरिया आहे आणि जेवढे बांगलादेशी तृतीयपंथी आहे, त्याचा मुख्य बाबू अलियन खान आणि त्याचा मुख्य गुरु सलमा खान. का तर एका तृतीयपंथाला सहा हजार रुपये महिन्याचे द्यायचे, रोजचे दोनशे रुपये. आणि हे लोक एका कस्टमरकडनं पाचशे रुपये घेतात. पाचशे रुपये सांगून त्याला आतमध्ये घेऊन जातात. मध्ये जेवढे खिशात निघेल त्याला मारून वगैरे पाठवून सगळा नागडा करून बाहेर पाठवतात. आणि तो कंप्लेंट करायला जाऊ पण नाही शकत, कारण का पोलीस स्टेशनमध्ये पहिले विचारलं जातं, तू कशाला गेलेला तिकडं, हा प्रश्न असतो. मग लोकांनी लाजेने मग ते घरी निघून जातात. मग सगळा पैसा जमा होतो. सर्वप्रथम जी किन्नरमा सामाजिक संस्था आहे ती रद्द करण्यात यावी, त्याच्यावर इन्क्वायरी बसवा. आज मुख्यमंत्री ह्याच्या पाठी ईडी लाव, त्याच्या पाठी ईडी लाव, ह्याच्या पाठी ईडी लावा. एका मंत्र्याकडे एवढा पैसा नाही, एवढा पैसा ह्याच्याकडे आला कुठून? एक छोटं उदाहरण आहे, एक तृतीयपंथी जेव्हा भिक्षा मागत असतो त्याला बॉडीगार्ड,
बॉडीगार्ड आहेत त्यांना.
हो सलमान खान साखरकरला बॉडीगार्ड आहे, त्या बाबू अलियन खानला बॉडीगार्ड आहे. एवढे बॉडीगार्ड कशाला आणि कुठून आल्या फोर व्हीलर गाड्या? आणि सलमान खानपर्यंत लोकांच्या पोच कशा ॲक्टर लोकांकडनं? पैसा बोलतो, हा जनतेला लुटलेला पैसा आहे. आणि वरतून आम्ही जर बोलायला गेलो तर आमच्यावर खोटे गुन्हे दाखल होतात. आता मध्यशील अठ्ठावीस एप्रिलला दोन हजार पंचवीसमध्ये माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल केला हे लोकांनी. का आता हे रॅकेट मी खोलत होतो, शेवटी काय झालं, खुल्लाच ना.
याने अजून असे बांगलादेशी आणले तिकडे अशी
तीन हजार आहे आणि माझ्याकडे पुरावे आणि मला माहिती आहे. आता पनवेलमध्ये चाळीस आहे, आता सिमरन शेख तिच्याकडे चाळीस आहे, तृतीयपंथी बांगलादेशी आहे. mumbai police ॲक्शन घेत नाही, आम्हाला येड्यात काढतात. शेवटी कुठेतरी पैशाचा प्रश्न आहे.
mumbai police सामील आहेत असं म्हणणं आहे तुमचं, किंवा त्यांना कुठेतरी हे करतायत?
हे बघा, जर mumbai पोलीसनी जर खरोखर सह आम्हाला सहकार्य केलं असतं, आतापर्यंत सगळे बांगलादेशी पकडण्यात आले असते.